Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी जेऊर तालुका करमाळा येथे ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन माजी आमदार नारायण पाटील यांची भेट घेतली आहे. रविवारी ही भेट झाली आहे. मंत्री सावंत यांनी माजी आमदार पाटील यांची भेट घेणं यावरून पाटील यांचे तालुक्याच्या राजकारणातील वजन अधोरेखित होत आहे. या भेटीनं तालुक्यात चर्चेला उधाण आलंय. जेऊर येथील ग्रामपंचायत कार्यालयात मंत्री सावंत यांचं स्वागत माजी आमदार नारायण पाटील यांनी केलं, तर पंचायत समितीचे माजी सभापती गहिनीनाथ ननावरे, माजी सभापती अतुल पाटील यांनी त्यांचा सत्कार केला. माजी आमदार नारायण पाटील हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. मात्र करमाळा येथे मंगळवारी झालेल्या शिवसेनेच्या शिवसंकल्प मेळाव्याला ते उपस्थित नव्हते. त्यामुळे शिवसंकल्प मेळाव्याला गर्दी जमा झाली नाही. याशिवाय सध्या करमाळ्याच्या शिंदे गटाच्या शिवसेनेत कोणताही मेळ नसल्याचं उघड झालंय. गेल्या अनेक दिवसांपासून मंत्री तानाजी सावंत आणि माजी आमदार पाटील यांच्या दुरावा देखील असल्याचं बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर भेटीला विशेष महत्त्व आलंय. या भेटीमध्ये माजी आमदार नारायण पाटील यांनी करमाळा मतदारसंघातील महत्त्वाचे प्रश्न आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यासमोर मांडले असल्याचं बोललं जात आहे. करमाळा उपजिल्हा रुग्णालय, जेऊर येथील ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी भरती प्रक्रिया तातडीने केली जावी, मतदारसंघातील आरोग्य केंद्राचे नवीन प्रस्ताव मंजुरी, कुर्डुवाडी येथील ट्रॉमा केअर सेंटर आदी विषयांवर या दोघांत चर्चा झाली असल्याचं पाटील गटाकडून सांगण्यात आलंय. Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.